नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला आरोपी समीर गायकवाड याच्या पोलीस कोठडीत वाढ. समीर हा सनातनचा कार्यकर्ता असल्याची संस्थेची कबुली. समीरकडे सापडलेल्या मोबाईलच्या आधारे सुमित खामणकर, श्रद्धा पोवार आणि अजयकुमार प्रजापती यांची पोलिसांकडून चौकशी सुरू. पाकिस्ताननं भारताविरुद्ध छुपं दहशतवादी युद्ध पुकारलं आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी केला आरोप. बेहिशेबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्याविरुद्ध सीबीआयनं दाखल केला खटला. केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांचा संप आजही सुरूच. माडचेही डॉक्टर उद्यापासून जाणार संपावर. आणि गुहागरजवळ समुद्रात बुडून एकाच कुटुंबातले सात जण दगावल्याची भीती. चार मृतदेह लागले हाती, तर मालवणमध्येही दोन विद्यार्थिनींचा मृत्यू. पाहूया सविस्तर वृत्त. ज्येष्ठ साम्यवादी नेते आणि विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला आरोपी समीर गायकवाडच्या पोलीस कोठडीत आज कोल्हापूर न्यायालयानं दोन दिवसांची वाढ केली. समीरकडे सापडलेले एकतीस हँडसेट्स आणि सिम कार्ड यांचा तपास करण्यासाठी कोठडीत वाढ झाली असून त्याला आता सोमवारी न्यायालयात हजर केलं जाईल. तेवीस तारखेला त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. समीर गायकवाड आणि त्याची मैत्रीण यांच्या आवाजाचे नमुने जुळत असल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. तसंच समीरकडे सापडलेल्या मोबाईल आणि सिम कार्डमधल्या माहितीच्या आधारे सुमित खामणकर, श्रद्धा पोवार आणि अजयकुमार प्रजापती यांची चौकशीही करण्यात येत आहे. समीर गायकवाड सनातन संस्था या संघटनेचा कार्यकर्ता असून त्याला गेल्या सोळा तारखेला सांगलीतून अटक झाली होती. तेव्हा त्याला तेवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली. पानसरे यांच्यावर सोळा फेब्रुवारीला कोल्हापुरात गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. त्यानंतर वीस फेब्रुवारीला मुंबईतल्या खासगी रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला होता. बरेच दिवस या हत्येचे धागेदोरे मिळत नव्हते. त्यामुळे पानसरे यांच्या कुटुंबियांनी या प्रकरणी विशेष तपास पथकाची स्थापना करावी अशी मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली. गायकवाडला अटक झाल्यानंतर राष्ट्रीय चौकशी संस्था एनआयएचं पथकही चौकशीसाठी राज्यात येऊन गेलं. दरम्यान सनातन संस्थेनं पानसरेच्या हत्येशी आपला कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट करत गायकवाड आपला कार्यकर्ता होता हे मात्र मान्य केलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांमध्ये मोठा लष्करी सहभाग असलेल्या भारतासारख्या देशांशी या मोहिमांबद्दल निर्णय घेताना सल्लामसलत केली जात नाही याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खंत व्यक्त केली आहे.
संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस बान की मून यांच्याशी चर्चा करताना पंतप्रधानांनी हा मुद्दा उपस्थित केला. आगामी पंधरा वर्षात जगातल्या प्रत्येक नागरिकाला लैंगिक समानता आणि आत्मसन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार प्रदान करण्यासाठी भूक आणि दारिद्र्य निर्मूलनाचं उच्चाटन होणं आवश्यक आहे. त्यासाठी शाश्वत विकास ही सर्व राष्ट्रांची राष्ट्रीय जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. न्यूयॉर्क इथल्या संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव सदस्यांच्या सार्वजनिक सभेत शाश्वत विकासावरील विषयपत्रिका स्वीकृत करण्यात आली. यामध्ये सतरा ध्येय आणि एकशे एकोणसत्तर लक्ष्य अंतर्भूत करण्यात आली आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेच्या नियमावलीत कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत सुधारणात्मक बदल होणं अत्यावश्यक असल्याचं पंतप्रधानांनी जी फोर राष्ट्रांच्या बैठकीत सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या कार्यशैलीतून जे शतक उलटलं ते प्रतिबिंबित होतं, पण वास्तविक ज्या शतकात आता राहतो आहोत त्या काळाचं प्रतिबिंब कार्यशैलीत उमटायला हवं. दहशतवाद हा सगळ्याच राष्ट्रांना भेडसावणारा प्रश्न असून तो सगळ्यांनी एकत्रितपणे आणि अग्रक्रमानं सोडवायला हवा, असंही पंतप्रधान म्हणाले. पाकिस्ताननं भारताविरुद्ध छुपं दहशतवादी युद्ध पुकारलं आहे, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज सांगितलं. पाकिस्तान नियमितपणे युद्धबंदी कराराचं उल्लंघन करत प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर कारवाया करत आहे, मात्र भारतही योग्य असं प्रत्युत्तर देत असल्याचंही ते म्हणाले. पाकिस्तान आणि चीनलगतच्या भारतीय सीमा संवेदनशील आहेत. चीनबरोबरचा सीमावाद कायम असून तो सोडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही गृहमंत्र्यांनी स्पष्ट केलं. लखनौ इथं भारतीय सुरक्षा परिस्थिती या विषयावर आयोजित चर्चेत ते बोलत होते. हिंदुस्तान मीडिया व्हेंचर्स लिमिटेडनं ही चर्चा आयोजित केली होती. केंद्र सरकारनं सीमेवरची घुसखोरी रोखण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे दोन हजार चौदा पासून एकशे तीस दहशतवादी मारले गेल्याचंही त्यांनी सांगितलं. इसिस ही दहशतवादी संघटना भारतामध्ये आपलं जाळं पसरवू शकली नाही, असंही ते म्हणाले. नेपाळ आणि भूतानच्या सीमा शांत आहेत, मात्र बांगलादेश आणि म्यानमारच्या सीमा सक्रिय असल्याची माहितीही त्यांनी दिली. बेहिशेबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्याविरुद्ध सीबीआयनं आज खटला दाखल केला. आज सकाळी वीरभद्र सिंग यांच्या दिल्ली आणि सिमल्यातल्या घरांसह अकरा ठिकाणी सीबीआयनं छापे घातले. वीरभद्र सिंग केंद्रीय पोलाद मंत्री असताना हा गैरव्यवहार झाला असून या प्रकरणी सीबीआयनं वीरभद्र सिंग आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी केली. मुलीच्या लग्नाच्या दिवशीच वीरभद्र सिंग यांच्यावर कारवाई झाल्यामुळे हिमाचल प्रदेशात खळबळ उडाली आहे. तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या कारकिर्दीत दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या कालावधीत वीरभद्र सिंग पोलाद मंत्री होते. दरम्यान या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपानं वीरभद्र सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर उत्तराखंडमधल्या काँग्रेस सरकारनं या छापा कारवाईचा निषेध केला आहे. एफटीआयआयच्या अध्यक्षपदी गजेंद्र चौहान यांच्या निवडीविरोधात गेल्या शंभर दिवसांहून अधिक काळ सुरू असलेल्या आंदोलनानंतर नरमाईची भूमिका घेत विद्यार्थी संघटनेनं सरकार सकारात्मक चर्चेसाठी तयार असेल तर आंदोलन मागे घेण्याची तयारी दर्शवली आहे. सरकारनं चर्चेसाठी पाठवलेल्या प्रस्तावाला संघटनेनं सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं विद्यार्थी संघटनेचा प्रतिनिधी विकास उर्स यांनी आज वृत्तसंस्थेला सांगितलं.
प्रस्तावित चर्चेसाठी सरकारनं काळ आणि वेळ निश्चित केली तर उपोषण मागे घेण्याची संघटनेची तयारी आहे, असंही त्यांनी आज स्पष्ट केलं. मुंबईच्या केईएम रुग्णालयात डेंग्यूमुळे उपचारादरम्यान मरण पावलेल्या बालकाच्या नातेवाईकांनी चार निवासी डॉक्टरांना मारहाण केल्यानंतर कालपासून या रुग्णालयातले डॉक्टर संपावर गेले. त्यानंतर आज राज्यभरातल्या निवासी डॉक्टरांनी त्यांना पाठिंबा देत सुरक्षेच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उद्यापासून राज्यव्यापी बेमुदत संप करण्याचा इशारा दिला आहे. मार्डचे उपाध्यक्ष डॉक्टर अमित लोमटे यांनी दूरदर्शनला ही माहिती दिली. निवासी डॉक्टरांची राज्य संघटना अर्थात मार्ड आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची आज बैठक झाली. त्यातून तोडगा न निघाल्यामुळे मार्डनं हा निर्णय घेतला. डॉक्टरांना मारहाण केलेल्या दोघांवर गुन्हा दाखल झाला, मात्र पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध अजामीनपात्र गुन्हा दाखल न केल्यामुळे ते जामिनावर सुटले आहेत. याबद्दल निषेध नोंदवून केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांनीही संप सुरूच ठेवायचा निर्णय घेतला आहे. राज्यभरात मार्डचे चार हजार पाचशे सदस्य आहेत. दरम्यान केईएम रुग्णालयात येत्या तीस ऑक्टोबरपर्यंत महत्त्वाच्या बत्तीस ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार असून डॉक्टरांसाठी विशेष सुरक्षा रक्षक नेमण्यात येणार असल्याचं विनोद तावडे यांनी सांगितलं. जखमी डॉक्टरांची विचारपूस केल्यानंतर ते बोलत होते. दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरजवळ समुद्रात पोहायला गेलेल्या एकाच कुटुंबातल्या सात जणांचा आज बुडून मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. यापैकी चार मृतदेह हाती लागले आहेत. गुहागर इथं प्राध्यापक चंदा यांच्याकडे मुंबईहून आलेले एकाच कुटुंबातले हे सर्वजण होते. स्थानिक पोलीस आणि ग्रामस्थ मिळून उर्वरित व्यक्तींचा शोध सध्या समुद्रात घेत आहेत. दुसरी अशीच घटना आज दुपारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणमध्ये घडली. मालवणच्या देवगाव समुद्रामध्ये दोन शालेय मुलींचा बुडून मृत्यू झाला आहे. या दोघींचेही मृतदेह सापडले आहेत. या दोघीजणी कर्नाटकच्या रहिवासी असून कुटुंबियांसोबत फिरण्यासाठी देवबाग समुद्रकिनाऱ्यावर आले असताना ही घटना घडली असल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं आहे. मराठी शाळांमधून अनेक गुणवंत विद्यार्थी पुढे मोठमोठ्या पदांवर उत्तम कामगिरी करतात, म्हणूनच मराठी शाळांमधल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष सवलत देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन खासदार अरविंद सावंत यांनी आज मुंबईत दिलं. उषादेवी वाघे विद्यालयातर्फे कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात साजरी झाली. त्यावेळी ते बोलत होते. या शाळेतल्या आठवीच्या विद्यार्थ्यांना टॅब देण्यात येतील अशी घोषणाही त्यांनी केली. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
उद्या होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी मुंबईसह महाराष्ट्र सज्ज झाला असून मुंबई महानगरपालिकेने विसर्जनासाठी जय्यत तयारी केली आहे. उद्या तेरा हजाराहून अधिक गणेश मूर्तींचं गिरगाव चौपाटीवर विसर्जन होणार असून यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलं आहे. निर्माल्य गोळा करण्यासाठी गिरगाव चौपाटीवर सात मोठ्या निर्माल्य कलशांची व्यवस्था करण्यात आली असून छोट्या मूर्तींसाठी विशेष जर्मन तराफ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. वाहनं रेतीत अडकू नयेत यासाठी चौपाटीच्या किनाऱ्यावर जाड लोखंडी फळ्या टाकण्यात आल्या आहेत. विसर्जनानिमित्त निघालेल्या भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी उद्या मध्य आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेणार नसल्याचं रेल्वे सूत्रांनी कळवलं आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकण, गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या अन्य भागात हवामान कोरडं राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान बावीस, नागपूर तेहतीस वीस, पुणे बत्तीस अठरा, औरंगाबाद बत्तीस वीस, नाशिक एकोणतीस अठरा, कोल्हापूर एकतीस एकवीस, रत्नागिरी एकतीस तेवीस, सोलापूर छत्तीस पंचवीस आणि अमरावती कमाल बत्तीस तर किमान वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला आरोपी समीर गायकवाड याच्या पोलीस कोठडीत वाढ. समीर हा सनातनचा कार्यकर्ता असल्याची संस्थेची कबुली. समीरकडे सापडलेल्या मोबाईलच्या आधारे सुमित खामणकर, श्रद्धा पोवार आणि अजयकुमार प्रजापती यांची पोलिसांकडून चौकशी सुरू. पाकिस्ताननं भारताविरुद्ध छुपं दहशतवादी युद्ध पुकारलं आहे, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी केला आरोप. बेहिशेबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्याविरुद्ध सीबीआयनं दाखल केला खटला. केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांचा संप आजही सुरूच, माडचेही डॉक्टर उद्यापासून जाणार संपावर. आणि गुहागरजवळ समुद्रात बुडून एकाच कुटुंबातले सात जण दगावल्याची भीती, चार मृतदेह लागले हाती, तर मालवणमध्येही दोन विद्यार्थिनींचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. उद्या अनंत चतुर्दशी. दहा दिवस उत्साह सुरू असलेल्या गणेशोत्सवाची उद्या सांगता होत आहे. या पार्श्वभूमीवर गणेश विसर्जनादरम्यान घ्यायची काळजी तसंच गणेशोत्सव मंडळांसाठी आवश्यक स्वयंशिस्त याविषयी संवाद साधण्यासाठी बृहन्मुंबई गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष नरेश दहिबावकर आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.